फुलंब्री नगरपंचायतमध्ये सभापती पदाची निवड. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये झाली निवड. फुलंब्री नगरपंचायत कार्यालयात जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशान्वये शुक्रवारी नगरपंचायत फुलंब्रीची विषय समित्यांच्या सभापती पदीची निवडणूक नगरपंचायत कार्यालय सभागृहात घेण्यात आली. यावेळी नगरपंचायतचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी पीठासीन अधिकारी म्हणून कामकाज पाहिले. यावेळी खालीलप्रमाणे समित्यांची निवड करण्यात आली. स्थायी समिती पदसिद्ध सभापतीपदी नगराध्यक्ष राजेंद्र गंगाधर ठोंबरे, महिला व बालविकास समिती सभापतीपदी सय्यद चिश्ती मसरत जफर, महिला व बालविकास समिती उपसभापतीपदी शेख सना कौसर उमर, शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक कार्य, स्वच्छता, वैद्यक आणि सार्वजनिक आरोग्य समिती सभापतीपदी उपनगराध्यक्ष पठाण जमीर सगीर, सार्वजनिक बांधकाम समिती सभापतीपदी दुतोंडे अर्चना उमेश, नियोजन विकास व दिवाबत्ती समिती सभापतीपदी प्रधान सुषमेश राजू, पाणीपुरवठा व जलनिस्सारण सभापतीपदी घोडके राणी पवन यांची सर्वांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी लोकनियुक्त नगराध्यक्ष राजेंद्र गंगाधर ठोंबरे व उपनगराध्यक्ष जमीर पठाण, नगरसेवक प्रशांत नागरे, जावेद खान, आसिफ पटेल, मुदस्सीर पटेल, जफर चिश्ती, उमेश दुतोंडे, पवन घोडके, राजू प्रधान, हमीद चिश्ती, धनंजय सीमंत, वसीम सय्यद, हुसेन पटेल, सुशील जयस्वाल, अझहर पटेल, सद्दाम शेख, काशीनाथ मिसाळ, योगेश आढाव, हाजी फेरोज पठाण, जनार्दन तुपे, सुरेश गंगावणे, बाबू शहा यांच्यासह अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती.